Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील दिग्रस बंधारा पाणलोट क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात शेती गेली. बंधाऱ्यात मावेजा अजून अंधारात आहे, त्यामुळे जगाचा पोशिंदा म्हणविणारे शेतकरी मावेजा मिळावा याची प्रतीक्षा करत आहे. तालुक्यातील दिग्रस बंधाऱ्यात शेतकऱ्यांची शेती मोठ्या प्रमाणात गेली आणि मावेजा अधिकारी मावेजा अजूनही वाढीव अदा करीत नसल्याने परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील फरकंडा येथील दिग्रस उच्च पातळी बंधाऱ्यात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी बुडीत क्षेत्रात गेल्या आहे. परंतु उर्वरित राहिलेल्या पालम तालुक्यातील फरकंडा येथील काही शेतकऱ्यांना त्यांचा संपूर्ण जमिनीचा अद्यापही मावेजा मिळालेला नाही. काल मध्यरात्री नागपुरात हिट अँड रन आणखीन एक प्रकार घडलाय. दिघोरी चौकात भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या 8 मजुरांना चिरडल्याची घटना घडली आहे. यात 2 मजुरांचा जागीच मृत्यू झालाय तर 5 जण जखमी आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री उशिरा दिघोरी चौकात एका भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या मजुरांवर गाडी घालत त्यांना चिरडले. यात 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी त्वरित कार चालकाला अटक केली आहे. भूषण लांजेवार असे या कार चालकाचे नाव असून हा चालक मद्याधुंद अवस्थेत गाडी चालवत होता अशी माहिती पोलीस निरीक्षक विजय बिजे यांनी दिली आहे. अमरावतीमध्ये 19 जूनपासून पोलीस आयुक्तालयाच्या 74 जागांसाठी माहिती प्रक्रिया सुरू होणार आहे. या प्रक्रियेची पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पूर्ण तयारी करण्यात आली आहे. 74 जागांसाठी 4789 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून यात 913 महिला उमेदवारांचा समावेश आहे. ही भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे राबविली जाणार असून कोणीही मनात शंका बाळगू नये असे आवाहन पोलीस आयुक्तांनी केले आहे. यामध्ये पावसाळ्यात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. त्यानुसार मैदानाची तयारी करण्यात आली आहे. ज्या दिवशी पाऊस जास्त होईल त्या दिवशी ही प्रक्रिया रद्द करण्यात येईल. त्याचप्रमाणे उमेदवारांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी वैद्यकीय सेवेची सोय ताबडतोब करण्यात येईल. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ व कामगार कार्यालय महाराष्ट्र राज्यातर्फे असंघटित कामगार यांची नोंद करून त्यांना महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळत असून लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागल्यामुळे योजनेचा लाभ घेता आला नाही, परंतु आता लोकसभा निवडणूक संपली असल्यामुळे लवकरच बांधकाम कामगारांना संसार उपयोगी वस्तू वाटप होणार आहे. बांधकाम कामगारांना शासनातर्फे त्यांच्या पाल्यासाठी मोफत शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लग्नासाठी अनुदान अशा विविध योजना बांधकाम कामगारांना पुरवल्या जात असल्याची माहिती वितरण अधिकारी वर्मा यांनी दिली आहे. बकरी ईदनिमित्त कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ल्याजवळ हजारो मुस्लिम बांधव नमाज अदा करण्यासाठी येत असतात. यावेळी दुर्गाडी किल्ल्यासह कल्याण शहरात देखील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दुर्गाडी किल्ल्याजवळ पोलिसांनी मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देत त्यांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी additional CP Dattatray Shinde, DCP Sachin Gunjal यांच्यासह पोलीस अधीक्षक, कर्मचारी, मुस्लिम बांधव उपस्थित होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत होता. त्यानंतर सकाळी 5 वाजेच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावली. अंतरवाली फाट्यावर उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके यांची धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी भेट घेतली आहे आणि त्यांच्याशी त्यांनी मागण्यांबाबत चर्चा केली आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. हाके यांची तब्येत खालावलेली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे आम्हाला पाहिजे सांगा, मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. तर धनंजय मुंडे यांनी देखील उपस्थितांशी संवाद साधत हाके यांच्याशी चर्चा केली आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या सरकारपर्यंत मांडणार आहे. आमचा कुणाला कुठल्याही गोष्टी देण्याला विरोध नाही, सरकारकडे उपोषणकर्त्यांच्या मागण्या मांडणार आहे. अशी वेळ महाराष्ट्रात कधीच कोणावर येऊ नये असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वायनाड लोकसभा मतदारसंघ सोडण्याचा निर्णय घेतलाय. ते रायबरेलीचे खासदार राहतील आणि वायनाडची खासदारकी सोडतील. याबाबत स्वतः काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी माहिती दिली आहे. वायनाड जागेवर होणाऱ्या पोटनिवडणुकीत प्रियंका गांधी या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार असतील असं मल्लिकार्जुन खरगे यांनी जाहीर केलंय. सध्या सरकारची निर्मिती शहरी नक्षलवाद आहे असं म्हणत सामना अग्रलेखातून केंद्रातील NDA सरकारवर निशाणा साधण्यात आलाय. कोर्टाच्या ताशेऱ्यानंतरही हे सरकार महाराष्ट्राच्या छाताडावर बसलंय.
हा खरा शहरी नक्षलवाद. मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या दहशतवाद आणि नक्षलवाद यात अंतर नाही असं म्हणत पंतप्रधान मोदी, अमित शहासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरही सामना अग्रलेखातून ताशेरे ओढण्यात आले आहेत. तसेच काही NGOनी मोदी सरकार हटवण्यासाठी काम केलं या मुख्यमंत्र्यांच्या आरोपाचाही समाचार अग्रलेखात घेण्यात आलाय. महायुतीचं सरकार फक्त 6 महिने आहे. नोव्हेंबरमध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार बसवायचं आहे असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी रणशिंग फुंकलंय. आपण कुठे सुरू केलं, भाजपाने कुठे केलं, ते एवढं असून 9वर आलेत. आपले इतके पळून गेले तरी आपण 9वर आहोत. उत्तर पश्चिम ही जागा आपणच जिंकणार आहोत आणि 10 जागा होणार असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवलाय. एक अकेला चलता नाही देशाने सांगितलंय. जे दोन सोबत गेले ते आपल्याला माहीत आहे कोणत्या स्थितीत गेले. अरविंद सावंत तुम्ही काही दिवस विरोधी बाकावर आहेत असंही आदित्य ठाकरेंनी मुंबई येथे भाषणावेळी सांगितलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.